लागवडीनंतर बरेचसे रोग किंवा बुरशा ज्या आहेत त्या कांद्यावर पडतात, म्हणजे पीळ पडणे किंवा जमिनी वाटे काही बुरशा बुरशांचा अटॅक होतो. तर या याच्यासाठी आपण त्या मुद्द्या मुद्द्यावर येऊच परत, पण तत्पूर्वी लागवड करताना किंवा लागवड करत करण्याच्या आधी आपण काही त्याच्यासाठी काही करू शकतो का, याच्याबद्दल थोडीशी माहिती मिळाली तर शेतकऱ्यांना मार्गदर्शन होईल.
हां, राईट, येस. हा देखील एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचे सहा पन्नास साठ दिवस आपल्याला याची मदत होऊ शकेल जर सुरुवातीलाच आपण काम केलं तर. काय असतं की रोपं काढली आणि लागवड केली, ह्या प्रोसेसमध्ये रोपांना मुळांना इजा होते, पातीला पण इजा होते, लागवड करताना देखील इजा होते, म्हणजे असंख्य अडचणी रोपाला येत असतात. तसेच बुरशांचा प्रादुर्भाव देखील झालेला असतो.
हम्म.
शत्रू बुरश्या देखील डिस्टर्ब झाला तर अजून ॲग्रेसिव्हरित्या लागवडीच्या नंतर पिकावर अटॅक करतात, त्यामुळे आपल्या लागवडीनंतर जास्त समस्या पाहायला मिळते.
हम्म.
मग यासाठी आपण काय करू शकतो की एक साधारणतः चाळीस पन्नास लिटर पाणी किंवा गरजेनुसार पाणी आपण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपला रूट मित्र किट पूर्ण संपूर्ण एक नक्की सहा बॉटल्स त्याच्यामध्ये टाकायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला रिचार्ज पॉवर जेल देखील पाचशे ग्रॅम टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये किंवा त्या द्रावणामध्ये आपल्याला रोपं बुडवायची आहे आणि मग ती काढून मग प्लांटेशन करायचं आहे. मग आता याचा फायदा काय, तर रूट मित्र किटमध्ये जसं मी सुरुवातीला पण सांगितलं एकूण सहा उत्पादनांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडे हर्जनिमचं एक प्रोडक्ट आहे की जे पूर्णपणे पसरतं आपल्या बेडमध्ये आणि मुळांना देखील कोटिंग करून मुळांच्या आत शत्रुबुरश्या किंवा निमॅटोड किंवा शत्रू जीवाणू शिरण्यासाठी तो अडकाव करतो. मग ट्रायकोडर्मा बुरशीचं एक कॉम्बिनेशन आहे. निमॅटोडसाठी जे bulb nematode, stem nematode, lesson nematode, Todophilus similis किंवा अजून जे काही आहेत, प्लेटिलँकस पण एक प्रादुर्भाव करतो. तर ह्या जीवाणू निमॅटोडपासून वाचवण्यासाठीचं एक प्रोडक्ट त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर सुडोमोनास फ्लोरोसन्सचा एक प्रोडक्ट आहे की जेणेकरून ते मुळांपासून पातीपर्यंत जाईल आणि मधून देखील शत्रुबुरशांपासून वाचवणार, बाहेरून देखील वाचवणार, ते एक त्याच्यामध्ये प्रोडक्ट आहे. त्यानंतर बॅसिलस सबटिलिस असलेलं की जे शत्रुबुरशांचं प्रजनन होऊ देत नाही किंवा त्यांना वाढू देत नाही, त्यांची कांद कांद्याच्या डोंगरासारखी जे काही डोंगरे तयार होतात आणि त्याच्यातनं मग बिया विस्फारले जातात आणि शत्रुबुरशा वाढतात, तर ते देखील त्याला जर्म ट्यूब म्हणतो आपण, ते जर्म ट्यूब देखील ब्रेक करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. आणि इतर जैविक आम्ल देखील तो स्रवून शत्रुबुरशांचा नायनाट करतो, तो देखील आहे. तर असे सहा कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये आहे. आणि recharge power gel, recharge power gel हे प्रोडक्टवर लिहून असलेलं ऑर्गॅनिक कार्बन असलेलं प्रोडक्ट आहे की ज्यामध्ये फुलविक, सीविड आणि ह्युमिक देखील आहे आणि हायड्रोफोबिक इन नेचर असल्यामुळे जे आता आपण पाट पाणी देणार किंवा खूप जास्त पाणी देणार तर गरजेपेक्षा जास्त पाणी झाल्यामुळे मातीच्या दोन कणामध्ये हवा न राहता, तिथे ऑक्सिजन न राहता, हवा न राहता पाणी शिरून जातं.
हम्म.
मग ते खूप जास्त काळ जर तसं असलं तर मुळे चोकअप होतात किंवा मुळे खराब होतात, मूळकूज होते, शत्रुबुरशा वाढतात.
हम्म.
मग यासाठी अतिरिक्त पाण्याला दूर सारणे आणि पिकाला न्यूट्रिएंटची उपलब्धता करून देणे, न्यूट्रिएंटचं चिलेशन करून देणे, जास्तीत जास्त पांढऱ्या मुळ्या वाढवणे, पोरोसिटी सच्छिद्रता ठेवणे, यासाठी रिचार्ज पॉवर जेल कॉम्बिनेशन काम करत असतं. मग असं द्रावण आपण तयार करून त्याच्यामध्ये हे बुडून त्याची लागवड केली पाहिजे. आणि मग जे द्रावण उरेल त्या द्रावणामध्ये अजून थोडंसं एक शंभर दीडशे लिटर पाणी ऍड करून आपण ते पाट पाण्याद्वारे सोडून देऊ शकतो पहिल्या पाण्यासोबत, किंवा त्याची गच्च फवारणी करून देखील आपण टाकून दिली तरी आपल्याला चालेल.
अ, कांद्याच्या लाईफ सायकलमध्ये काय होतं की जेव्हा आपण रोप काढतो आणि जेव्हा ट्रान्सप्लांट करतो तेव्हा साधारणपणे शेतकऱ्यांच्या भाषेत म्हटलं जातं की रोपाला शॉक शॉकमध्ये जातं रोप. तर ते शॉकपासून वाचण्यासाठी अ, हे ज्या सरांनी ज्या टेक्निक सांगितल्या त्या फार महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून आपलं रोप व्यवस्थित अ, तिथे एस्टॅब्लिश होईल आणि त्याची वाढ चांगली होईल. तर हे मुद्दे फार महत्त्वाचे आहेत, याच्यावर काम केलं तर अगदी चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल.